मार्च - एप्रिल 2026 मधील राजकीय सामाजिक घडामोडी, अपघात, घातपात, स्फोटक घटना, मोठ्या व्यक्तीचा मृत्यू भाग 2. या घटना घडणार: अवकाळी पाऊस, विमान दुर्घटना, अतिरेकी कारवाया, घातपात, गुन्हेगारीत वाढ, संसर्गजन्य विकार, लहान मुलांना प्रतिकूल काळ, मोठ्या व्यक्तींचा मृत्यू, अपहरण, आत्महत्या, गूढ मृत्यूच्या घटना, शेअर मार्केटमध्ये घसरण. दिनांक 2 एप्रिल 2026च्या पौर्णिमांत kundli मध्ये mesh लग्न उदित असून षष्ठस्थानी कन्या राशीत हस्त नक्षत्रात पौर्णिमा होत आहे. व्ययस्थानी रवी, शनी, नेपच्यून, लाभस्थानी बुध, राहू, तृतीयात गुरु अशी ग्रहस्थिती आहे. षष्ठातील पौर्णिमा या काळात काही संसर्गजन्य आजार पसरवण्याची शक्यता असून याबरोबर गुन्हेगारीमध्ये मोठी वाढ या काळात दिसेल. अतिरेकी कारवाया, स्फोटक घटना, हिंसा, जाळपोळ, बंद, निदर्शने यांसारख्या घटनांमुळे हा काळ संवेदनशील राहील. पोलीस आणि मिलिटरीसाठी हा काळ अतिदक्षतेचा राहू शकतो. मोठ्या घातपाताचा धोका या काळात संभवतो. छुपा युद्धासारखी स्थिती या काळात अनुभवास किंवा निर्माण होऊ शकते. जानेवारी ते डिसेंबर 2026चे mesh ते मीन राशींचे वार्षिक राशीभविष्य तसेच 2026 वर्षात घडणाऱ्या घटनांचे मासिक व साप्ताहिक भविष्य भाकीत विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. व्हिडिओ अवश्य पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रवी आणि शनी योगामुळे मोठ्या व्यक्तींच्या मृत्यूच्या घटना या काळात संभवतात. मोठ्या व्यक्तींच्या आत्महत्या किंवा गूढमृत्यूच्या घटना या काळात संभवतात. याच योगामुळे मोठी विमान दुर्घटना होण्याची शक्यता असून विमान अपहरणाचे प्रयत्न होतील. या काळात अपहरण किंवा भ्रष्टाचाराच्या घटना उघडकीस येतील. मोठ्या व्यक्ती भ्रष्टाचाराच्या प्रकरणात अडकण्याची शक्यता आहे. या योगामुळे मोठ्या व्यक्तींना कायदेशीर कारवायांचा सामना करावा लागेल. तुरुंगवास देखील संभवतो. या काळात निवडणुका झाल्यास सत्ताधारी पक्षाला पराभवाचा सामना करावा लागेल, सत्तांतर होईल. याच योगामुळे प्रमुख व्यक्तींचे परदेश दौरे होतील, मात्र यावर टीका होईल किंवा परदेश दौरा निराशाजनक राहील. मोठ्या व्यक्तींचे, उद्योगपतींचे कर्जबाजारीपणामुळे परदेशात पलायन होण्याच्या घटना संभवतात. परदेशातील भारतीयांसाठी हा काळ प्रतिकूल राहील. चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी आमच्या वेध भविष्याचा या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. याच काळात हवेतील उष्णतेमध्ये मोठी वाढ होऊन मोठे अवकाळी पाऊस होण्याची शक्यता राहील. मोठ्या पावसाने जनजीवन विस्कळीत होईल. सत्ताधारी पक्ष, आघाडी, महायुतीसाठी हा काळ कटकटीचा राहील. मोठ्या पक्षात फूट पडण्याची शक्यता राहील. राजकीय क्षेत्रात मोठ्या घडामोडी होण्याची शक्यता असून राजकीय क्षेत्रात नाट्यमय बदल संभवतात.
पूर्व आणि दक्षिणेकडील राज्ये अस्थिर होतील. काही राज्यात राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता राहील. लेखक, साहित्यिक, कलाकार यांच्यासाठी हा काळ उत्तम राहील. या क्षेत्रातील व्यक्तींचे गौरव आणि मान सन्मान होतील. शेअर मार्केटमध्ये या काळात मोठी घसरण होण्याची शक्यता असून मार्केटमध्ये मोठी निराशा राहील. मात्र सोन्या चांदीचे भाव तेजीत राहतील. देशाच्या आर्थिक स्थितीमध्ये मोठे बदल या काळात संभवतात. नवीन चलन बाजारात येण्याची शक्यता राहील. बुध आणि राहू यांच्या योगामुळे संसर्गजन्य विकार पसरण्याची शक्यता असून लहान मुलांसाठी हा काळ विशेष प्रतिकूल राहील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन भविष्य आणि भाकीत विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.